नमस्कार मैत्रिणींनो, Sarika fashion या चॅनलवर तुम्हा सर्वांचे आणखीन एका व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला बघा एका नवीन बाहीची कटिंग आणि स्टिचिंग दाखवणार आहे. तर हा ब्लाऊज आहे. तर बघा मी इथं अस्तर घेतलेला आहे. इथं बाहीची मापं टाकून घ्यायची आहेत. तर बाही लांबी आहे पाच इंच. बघा चार इंच तयार बाही आहे, त्यात एक इंच घेतलेला आहे मी. आणि बाही घडी घ्यायची आहे साडेसात इंच आणि दंड घेर आहे पाच इंच आणि दोन इंच शिलाई मार्जिन घ्यायचं आहे बघा. तर अशा पद्धतीने बाहीचे माप टाकायचे आहेत. बघा खालच्या साईडने मी अडीच इंच कमी केलेला आहे आणि तिथून वरी दीड इंच घेतलेला आहे आणि बाहीला आकार देऊन घेतलेला आहे. फक्त मी पाठीमागचाच आकार देणार आहे, समोरचा आकार देणार आहे पण नंतर कट करून घ्यायचा आहे. समोरचा आकार आता कट करून घ्यायचा नाही समोरच्या भागाचा. बघा बघा इथे शिलाई मार्जिनसाठी हे सोडलेलं अंतर आहे. तर आता इथं बाही कट करायची आहे. बाही लांबी बघा पाच इंच आहे आणि बाही घडी साडेसात इंच घेतलेली आहे. तर बाही कट करून घ्यायची आहे. तर बाही कट करून झाल्याच्या नंतर आता इथं काय करायचं आहे बघा. आता इथं बघा बाहीचा सेंटर कट करून घ्यायचा आहे. सेंटर कट करून घेतल्याच्या नंतर आता इथं साडेतीन इंच मी लांबी घेतलेली आहे. बघा लांबीला साडेतीन इंच अंतर घेतलेलं आहे सेंटरमधून. आणि आता इथं वरच्या बाजूनी आडव्यामध्ये बघा सव्वा दोन इंच अंतर घेतलेलं आहे. लांबीला साडेतीन इंच आहे आणि रुंदीला सव्वा दोन इंच अंतर घेतलेलं आहे. बघा बाहीवर डिझाईन करण्यासाठी मी एक असा बॉक्स तयार करून घेतलेला आहे. तर आता इथं काय करायचं आहे बघा, ते सेंटरमधून अशी एक तिरपी रेष ओढून घ्यायची आहे आणि हीच रेष दुसऱ्या साईडनेही उठवून घ्यायची आहे बरोबर. तर बघा अशी रेष उठवून घेतल्याच्या नंतर आता इथं काय करायचं आहे, आता बाहीसाठी हा कपडा घ्यायचा आहे. तर मेन फॅब्रिक खाली ठेवायचा आहे आणि अस्तर त्यावर ठेवून आता इथं समोरच्या बाजूने अगोदर एक टीप मारून घ्यायची आहे बघा. तर पाव इंच अंतरावर एक मी टीप मारत आहे. तुम्हाला अर्धा इंच तुम्ही घेत असाल तर अर्धा इंच नाहीतर पाव इंच अंतर धरू शकता. आता इथे जिथं मी खून केलेली आहे बघा रेष ओढलेली, त्यावर आता एक टीप मारून घ्यायची आहे. बघा अशी टीप मारून झाल्याच्या नंतर मधला कपडा हा कट करून घ्यायचा आहे. व्यवस्थित कट करायचा आहे मधला कपडा. बघा इथं कपडा कट करून झाल्याच्या नंतर आता इथं कडेनी कट द्यायचे आहेत छोटे छोटे आणि जिथं कोन आलेला आहे त्या ठिकाणी पण कट द्यायचा आहे. समोरचा कपडा कट करून टाकायचा आहे आणि आता बाही ही सव्वाशी करून घ्यायची आहे.
बघा बाही सव्वाशे झाल्याच्या नंतर आता इथं शिवून घ्यायचं आहे. अगोदर मी समोरच्या बाजूनी शिवून घेत आहे. मैत्रिणींनो, अशी बाही शिवण्याची खूप सोपी पद्धत आहे, तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा, म्हणजे बाही डिझाईन तुम्हालाही लवकर शिवता येईल. माझ्या बऱ्याच ताईंना ब्लाऊज शिवता येते पण अशी बाही डिझाईन शिवता येत नाही, तर त्यांच्यासाठी खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण की मी ह्या बाही डिझाईन शिवते वेळेस तर बारीक सारीक गोष्टीकडे लक्ष देऊन हा व्हिडिओ बनवलेला आहे. बघा इथं आता ही बाही शिवून झालेली आहे, तर मधली डिझाईन बाकी आहे. तर आता इथं काय करायचं आहे, मी असा एक बघा पाच इंच रुंदीचा कपडा घेणार आहे. बघा कमी जास्त मी जास्त कपडा घेतलेला आहे, पाच इंच रुंदीचा कपडा आहे आणि लांबी भरपूर घेतलेली आहे कपड्याची. तर हा दुहेरी कपडा आहे बघा. तर याच्या सेंटरला आता एक कट देऊन घ्यायचा आहे आणि इथं आता एका साईडचे प्लेट टाकून घ्यायचे आहेत असे. तर मी प्लेट बघा एका साईडने पाच प्लेट टाकून घेतलेले आहेत. बघा पाचही प्लेट एकाच ठिकाणी ठेवून समोरच्या बाजूने मी शिवून घेतलेला आहे. तर आता वरच्या साईडने असे प्लेट येणार आहेत. आता दुसऱ्या साईडचे प्लेट टाकून घ्यायचे आहेत. बघा समोरच्या बाजूने पाच प्लेट टाकलेले आहेत, तर त्याच्या दुसऱ्या साईडनेही पाच प्लेटच टाकून घ्यायचे आहेत. तर या साईडचेही प्लेट जे आहे ते एकावर एकच ठेवून शिवून घ्यायचं आहे समोरच्या बाजूने. बघा अशा पद्धतीने प्लेट शिवून झाल्याच्या नंतर खालचे आता वरच्या साईडचे थोडे थोडे अंतरानं टाकायचे आहेत प्लेट. बघा तर किती छान बाही डिझाईन तयार होणार आहे मैत्रिणींनो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि ज्या कोणी मैत्रिणी Sarika fashion या चॅनलसाठी नवीन असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Sarika fashion या चॅनलला सबस्क्राईब करा आणि साईडला घंटीचं बटन आहे त्यालाही क्लिक करायला विसरू नका. एका साईडचे प्लेट टाकून झाल्याच्या नंतर आता दुसऱ्या साईडचे प्लेट व्यवस्थित ठेवायचे आहेत आणि त्यावर एक टीप मारून घ्यायचे आहे. बघा माझ्या गोड ताईंनो, तुम्ही जर असं सावकाश काळजीपूर्वक जर शिवलात तर तुम्हाला ही अशी बाही डिझाईन नक्की शिवता येईल. तर बघा अशा पद्धतीने प्लेट टाकून घ्यायचे आहेत सावकाश. बघा ह्या साईडचे पण प्लेट टाकून झालेले आहेत. तर आता इथं काय करायचं आहे, अगोदर शिवलेली बाही घ्यायची आहे आणि या डिझाईनवर ठेवायचं आहे व्यवस्थित. बघा प्लेटाच्या साईडने येऊ द्यायचा आहे याची टीप. आता कपडा प्लेटाच्या साईडने ठेवून शिवून घ्यायचा आहे व्यवस्थित. आता दुसऱ्या बाजूनेही सेम त्याच पद्धतीने शिवून घ्यायचं आहे. तर खूप सोपी डिझाईन आहे मैत्रिणींनो, मी स्टेप बाय स्टेप तुम्हाला याची कटिंग आणि स्टिचिंग दाखवलेली आहे. तर हा मधला कपडा अस्तरचा काढलेला होता तो तिथं ठेवून बघायचा आहे बरोबर आहे की नाही. तर इथं आता बरोबर माप टाकून वरचा कपडा हा कट करून टाकायचा आहे. बघा तिथं शिलाई मारून घ्यायची आहे एक वरच्या साईडनी आणि उरलेला कपडा कट करून टाकायचा आहे. बघा वरचा कपडा हा कट करून साईडला टाकायचा आहे आणि खालचाही कपडा कट करून घ्यायचा आहे. बघा मैत्रिणींनो किती छान डिझाईन तयार झाली आहे बघा. तर हा साध्या आणि सिंपल साडीतला ब्लाऊज आहे. तर डेली वेअरसाठी ही ब्लाऊज डिझाईन शिवत आहे बघा. तर किती छान डिझाईन तयार झालेली आहे इथं. तर आता याच्या साईडने लेस लावून घ्यायची आहे. तर इथं मी चपटी लेस घेतलेली आहे गोल्डन कलरची आणि जिथं डिझाईनचा कोन आलेला आहे त्या ठिकाणी थोडीशी लेस मुडपून घ्यायची आहे, म्हणजे तिथं जसा त्रिकोण केलेला होता तसाच या बाहीला आकार येईल वरच्या डिझाईनला. बघा किती मस्त बाही तयार झालेली आहे. तर अंगात घातल्यानंतर अशी थोडीशी फुगीर दिसणार आहे. तर समोरच्या बाजूने एक लेस लावून घ्यायची आहे. तर थोडंसं समोरच्या बाजूने मी अंतर सोडलेलं आहे आणि मग लेस लावलेली आहे. तर अशा पद्धतीने ही बाही शिवून तयार झालेली आहे बघा. तर इथे एक मी छोटासा पॅच लावून घेणार आहे. बघा शो बटन लावल्याच्या नंतर बाही किती छान दिसत आहे. अंगात घातल्यानंतर असं फुगीर दिसणार आहे. मैत्रिणींनो बाही डिझाईन कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की सांगा. तर ही बाही डिझाईन मी डेली वेअरसाठी शिवलेली आहे. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हाच व्हिडिओ बघत राहा आणि बाही डिझाईन कशी वाटली ती सांगायला विसरू नका. धन्यवाद माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल.